फातोर्डा येथील गवळीवडात पारंपरिक उत्साहात गोरवांजो पाळवो साजरा करण्यात आला या पारंपरिक सणाचे मुख्य आकर्षण ठरले म्हैशींच्या जा शर्यती ज्यात स्थानिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला वर्षानुवर्ष चालत आलेली ही परंपरा आजही तितक्याच जोशात आणि एकात्मतेच्या भावनेने साजरी केली जात आहे हा दयानंद साठे वातोडा गवडा गवळी समाजाचा कमिटी मेंबर आणि आचे कसे असा वर्षा वर्सा, वर्सा आम्ही हंगा कमीत कमी अडीच तीनशे वर्षां हिरतात पहिले किती आशिले की पावडं आम्ही करताले पण तीच पुरत इथल्या एक नाशिल्ले तिथला मशी काढपचे निसोपचे त्यांना पाडो म्हणून असं असा की पहिली आम्ही सध्या पहिली फर्स्ट डेम्परा शेणाचो पाडो घालतात आणि मागी लागतात आम्ही म्हशीक कंप्लेन म्हशीक आम्ही रंगयतात त्यांना गळ्यान हार घालून माळो घालून त्यांना चाळ म्हणतात म्हणजे गळ्यान घुंगरा घालून ते करतात मागी थोडे वर्षात झाले भुरगी जिंबाले त्यांना मिडिया बिड्या नाशिल्ली त्यांना भुरगी जिंबाले युवा भरगे आमगे असते तर आम्ही एक असे करचे की आम्ही एक मंडप आणि मशीद धाडपा आणि त्या प्रायजीस दोरपे त्या भरग्यांनी सगळ्यांनी युवा भरगे तसेच आमच्या बाकीचे अध्यक्ष पार्टीच्या त्यांच्या आम्ही प्रायजीस दोड्या म्हणून आता एक चार पाच आम्ही प्रायजीस देतो फर्स्ट प्राईज सेकंड प्राईज थर्ड प्राईज फस्थे देतात त्याच्या उपरांत पळून झाले की आम्ही झाले कास्तो फातोडासाठी पण ते फाटल्यान एक आमगेलो पाडव्याचे चौधरी चौधरी असा तो थंडी देवाच्या सगळे मांडत थं न दोड मांडतात आणि थंडी एक एक प्रत्येक घरातली मस थं वचून सलाम म्हणजे सलाम किती दोन्ही दोंगे असे हे करून सलाम घालून ती थे दे मांडला ते पाय पडा मस आणि आमचा राखणदारा नंतर त्यांना आमचा चौधरी कारबारी ते कुकुम लाशी कुकुम लाय कारण ती म्हणजे उठ्ठा आणि वयता किती वर्ष झाली परंपरा हा आम्ही सांगा म्हणजे किती आम्ही पहिली हा अडीचशे तीस आमचं गोडिवाडाच असा फातोर्डा जोडीवाडा पैसे पमजा आमचे कमसे दोनशार पाच सिढी झालो पण तितके फंक्शन जाय जाते लोक मात्र गरीब जितले नेसी न्हेसयताले आणि व्हरताले इतकंच आशिष आता किती युवा भुरगे हा युवा भरगे थँक्स म्हणटा तसेच तुम्ही आज आमची एक मुलाखत घेतली म्हणून म्हणटा